उद्या वाल्मिकनेही भाजपमध्ये प्रवेश करायची भूमिका घेतली तर तो कसा निर्दोष आहे हे सांगायला निकम पुढे असतील, अशा शब्दात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी उज्ज्वल निकम यांच्या खासदार म्हणून नियुक्तीवर टीका केली आहे. तर दुसरीकडे काँग्रेसनेही या निर्णयामुळे हुकुमशाहीवर शिक्कामोर्तब होत असल्याचं म्हटलंय. ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपतींच्या कोट्यातून राज्यसभेवर खासदार म्हणून आज नियुक्ती झाली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून लढणाऱ्या निकम यांचा वर्षा गायकवाड यांनी पराभव केला होता. आज निकम यांची राज्यसभेवर नियुक्ती झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं अभिनंदन केलंय.
माननीय राष्ट्रपती महोदया यांचे आभार मानतो आणि त्यासोबत भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे विशेष आभार मानतो की मोदीजींनी हा निर्णय केला की ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांच्यासारखा एक निष्णात विधिज्ञ जो सातत्याने देशाच्या बाजूने उभा राहतो आणि गुन्हेगारांच्या विरोधात उभा राहतो, त्यांना राज्यसभेवर पाठवलं पाहिजे आणि राष्ट्रपतींच्या कोट्यातनं ते राज्यसभेवर गेलेले आहेत. मी श्री उज्ज्वल निकम साहेब यांचं मनापासनं अभिनंदन करतो.
मात्र दुसरीकडे विरोधकांकडून या निर्णयावर मोठ्या प्रमाणात टीका होते. उज्ज्वल निकम यांनी भाजप प्रवेश करत लोकसभेची उमेदवारी स्वीकारली होती, तेव्हाही विरोधी पक्षांकडून टीका झाली होती आणि त्यानंतर आता निकम यांची राज्यसभेवर खासदार म्हणून नियुक्ती झाल्यानंतर विरोधकांनी पुन्हा एकदा निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे काय म्हणाल्यात पाहूयात. रंजन गोगोई सारख्या माणसाला जिथं स्वार्थ चुकला नाही तिथं उज्ज्वल निकम हे प्रवाहपतीत झाले तर ओरडण्यात अर्थ काय? मुद्दा हा आहे की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढताना निकम सारखे भंपक लोक न्याय मिळवून देतील ही भाबडी अपेक्षा बाळगणाऱ्या देशमुख कुटुंबियांसकट अनेकांच्या विश्वासाचा इथं रोजच दिवसाढवळ्या मुर्दा पाडला जातोय. देशमुख कुटुंबाने निकम हे वकील हवेत असं म्हटल्यानंतरही मी तितक्याच ठामपणे ही भूमिका मांडली होती. उद्याला वाल्मिकनेही भाजपमध्ये प्रवेश करायची भूमिका घेतली तर तो कसा निर्दोष आहे हे सांगायला निकम सगळ्यात पुढे असतील असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. सुषमा अंधारे यांच्या पाठोपाठ काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनीही उज्ज्वल निकम यांच्या खासदार म्हणून केलेल्या नियुक्तीवर टीका केलेली आहे. हुकुमशाही प्रस्थापित करण्यासाठी होणाऱ्या प्रयत्नांवर हा शिक्कामोर्तब असल्याचं लोंढेंनी म्हटलंय. ते काय म्हणालेत पाहूयात.
नावाजलेले विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नामनिर्देशित खासदार राष्ट्रपती नियुक्त आज झालेली आहे. याच्यावरून स्पष्टपणे दिसून येतं की कशा पद्धतीनं संविधानिक संस्था भाजपने पोखरल्या, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पोखरल्या आणि या देशामध्ये एक अघोषित आणीबाणी लावून यांनी कोणासाठी काम केलं, म्हणजे भाजपसाठी काम केलं, हे पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. यापूर्वी सुद्धा आपण रंजन गोगोईंचं बघितलेलं आहे. सदाशिवम नावाचे एक जज होते, त्यांनी कोणता निकाल दिल्यानंतर कसे ते राज्यपाल झाले. ह्या सगळ्या गोष्टीमधून एक स्पष्टपणे दिसून येतं की लोकशाहीसाठी मारक असणाऱ्या गोष्टी भाजपने हुकुमशाही मोदीच्या रूपाने प्रस्थापित करण्यासाठी जे केलेलं आहे त्याच्यावरचं हे एक शिक्कामोर्तब आहे.
एकूणच ujjwal nikam यांच्या या नियुक्तीवरून राजकीय टीका टिप्पण्या होत असताना आता देशमुख कुटुंबीय यावर व्यक्त होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Lokmat.